आदिवासी समाज संघटना यांनी जननायक बिरसा मुंडा यांची जयंती केली साजरी. जननायक भगवान बिरसा मुंडा यांची 15 नोव्हेंबर रोजी जयंती कशेळे येथील आदिवासी समाज संघटनेच्या कार्यालयात जननायक भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. इंग्रजांच्या जुलमी राजवटीविरोधात आदिवासींना संघटित करून स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान भगवान बिरसा मुंडा यांनी दिले. ही जयंती आज पूर्ण भारतभर विविध आदिवासी संघटना यांनी मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आली. या दरम्यान त्यांच्या ऐतिहासिक व स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाला उपस्थित मान्यवरांनी उजाळा दिला. 15 नोव्हेंबर हा दिवस आदिवासी गौरव दिन म्हणून घोषित करण्यात आला. त्यामुळे यंदा हा दिवस सर्वत्र आदिवासी बांधवांनी मोठ्या उत्साहाने साजरा केला. यावेळी उपस्थित आदिवासी समाज संघटना कर्जत अध्यक्ष परशुराम दरोडा, सचिव भगवान भगत, उपाध्यक्ष पांडुरंग पुजारी, काशीनाथ पादीर, दत्तात्रय हिंदोळा, मनोहर कारोटे, कृष्ण हिंदोळा, नामदेव पारधी, सुरेश दरोडा, दशरथ पुजारी, दशरथ पारधी, सुनील कारोटे, सतीश घोडविंदे, दत्तू दरोडा, कालुराम वारघडा व संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.